आमदार आपल्या दारी या जनसंवाद उपक्रमाअंतर्गत ठाणे शहर ज्येष्ठ आमदार जनसेवक संजय केळकर प्रत्यक्ष सामान्य जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्याशी सुसंवाद साधतायत, जनतेच्या समस्या ऐकून घेतायत. आमदार केळकर यांचा दोनशे त्रेपन्नवा आमदार आपल्या दारी हा उपक्रम स्वस्तिक प्लाम सोसायटी, ब्रह्मांड, ठाणे येथे पार पडला. समाजसेवक ब्रह्मांड कट्टा संस्थापक, भाजप ठाणे शहर उपाध्यक्ष व एक भारत श्रेष्ठ अभियानाचे संयोजक राजेश जाधव यांनी या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमास आसपासचा परिसर व ठाणे शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी गृहसंकुलन विषयक समस्या, पाणीपुरवठा, वीज पुरवठा, रस्ते, वाहतूक, स्त्रिया व लहान मुले यांची दैनंदिन सुरक्षितता, व्यसनी गर्दुल्ल्यांची गृहसंकुलन परिसरातील वाढती संख्या, आरोग्य व्यवस्था, सुशोभीकरण, सार्वजनिक शौचालय, सांडपाण्याचा निचरा, सांस्कृतिक उपक्रमांसाठी सभागृह व कलादालन अशा अनेक मागण्या व समस्या आमदार केळकर यांच्याकडे मांडल्या. आमदार केळकर यांनी सर्व अर्ज स्वीकारले. त्यानंतर प्रत्येक अर्जावरती उपस्थितांशी थोडक्यात चर्चा देखील केली. ब्रह्मांडाचे रवि रहिवासी असलेले ज्येष्ठ साहित्यकार कैलासवासी दाजीशास्त्री पणशीकर यांचे नुक यांना नुकतीच देवाज्ञा झाली. ब्रह्मांड परिसरातील सांस्कृतिक केंद्र उभारण्यास त्यास दाजी शास्त्री पणशीकरांचं नाव द्या असं अर्ज प्रख्यात चित्रकार विजयराज बोधनकर व राजेश जाधव यांनी दिला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरातील रहिवाशांतर्फे हा अर्ज देण्यात आला. या सर्व अर्जांवरती सखोल अभ्यास करून त्यावरती कार्यवाही केली जाईल असं आश्वासन आमदार केळकर यांनी दिलंय. याप्रसंगी माजी नगरसेवक मनोहर डुंबरे, विकास पाटील, स्वप्नाली साळवी, रवी रेड्डी, महेश जोशी, अनंत पाटील, वर्षा गंधरे, ऋतुजा देशपांडे, स्नेहल जोशी, महेंद्र देशमुख, व्ही शिवकुमार, सुहास भाकरे, विजयराज बोधनकार, बापू भोगटे, तुकाराम पवार, रोहित प्रभू, उषा रायचौधरी, एस आर यादव, अनिल आठवले, पांडुरंग पट्टेकर, दिनकर वाघमारे, प्रगती जाधव, सुनील नरे तसेच परिसरातील सोसायटीचे पदाधिकारी, सामाजिक संस्था व नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.